चैतन्यबोध श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने. संकलन नागराजशास्त्री. प्रवचन दुसरे. आशीर्वाद. हो, अरे वा, या बाळ. आपण पहा, गेले 7-8 दिवस खरोखर कितीतरी कष्ट माणसाला पडले असतील, पण ते कष्ट पडले ही जाणीव मात्र पुष्कळ माणसांना राहत नाही कधी. कष्ट आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी जर केले तर कष्टाची जाणीव राहते. जे कष्ट आपण दुसऱ्याकरता करतो आणि त्या दुसऱ्याच्या सहवासामध्ये आपलं प्रेम निर्माण करतो, तिथं कष्टांची जाणीव राहत नाही कधी. आणि कष्ट करणं हेच खरोखर खरं आहे यात शंका नाही. पण आपण कष्ट केले नुसती तेवढी करमणूक झाली, तेवढ्यापुरतं बरं वाटलं, एवढ्या करताच मात्र हे नाही खरं. त्याचा हेतू कोणता हे लक्षात ठेवून खरं आपण वागूया. आपण मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर आपलं खरं जर काही कर्तव्य असेल, पहिल्यांदा मी खरं ऋणी व्हायचं असेल भगवंताचं झालं पाहिजे. मी मनुष्य जन्माला यावं हे भगवंताच्या कृपेशिवाय खरंच साधत नाही कधी. मग त्याला जन्माला आल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आपण करू शकू. शिवाय आपण हे जे श्रम करता ते खरोखर चांगलं आहे या शंका नाही बरं का. पण आपण हे जे करतो ना ते अशा रीतीने करावं की त्यातून भगवंताचं प्रेम निर्माण व्हायला पाहिजे. खरं हे प्रेम भगवंताचं निर्माण व्हायला काय करावं लागेल? 3 गोष्टींपैकी जसं आपण एक गोष्ट केली तर तसं होईल खरं. अगदी सच्छील बाई, कोणत्याही बाईला मूल व्हावं असं वाटणं हे अत्यंत पवित्र काम आहे यात शंका नाही. तो मुलगा व्हावा असं म्हणत असताना मुलगा पुढे म्हातारपणी माझ्या उपयोगी पडेल म्हणून व्हावा असं मनात सुद्धा कधी यायचं नाही. त्याची मला सेवा करता यावी, त्याच्या सगळ्या गोष्टी मला करता याव्या. कितीही राजाची राणी असू द्या, तिला मूल झाल्यानंतर त्या प्रेमामध्ये ती सगळ्या गोष्टी करेल. ते तिला करण्यात कौतुक वाटेल, प्रेम वाटेल. म्हणजे जशी बाई मूल व्हावं ह्या हेतूनच मूल व्हावं अशी प्रार्थना करते, त्या मुलाची सेवा घडावी, आपल्यालाही मुलाची सेवा ही भगवंताची सेवा असंच एक प्रकारे वाटते. ते ती सेवा घडावी म्हणून करेल. समजा एखादं मूल जन्माला आलं आणि ते पुष्कळदा हसलं नाही, बोललं नाही, तर तिला करमायचं नाही कधी. त्या मुलाच्या बोलण्याचा काही अर्थ नाही, पण वेडं वाकडं बोलण्याचं तिला कौतुक वाटेल. हे जसं खरी आई मुलाच्या सेवेसाठी म्हणून मूल व्हावं असं म्हणेल, खरी पतिव्रताबाई पतीच्या सेवेकरताच मी आहे ही जाणीव ठेवून राहील. ह्याला त्याच्याकडून दुसरं तिसरं हवं असं कधी म्हणणारच नाही, कधी कधी हवं असं म्हणणार नाही. पतिसेवा हेच माझं श्रेष्ठ आहे.
त्या पतीसारखं मला दुसरं दैवतच नाही म्हणून पतिव्रताबाई जशी राहील तसं उपासकांनी भगवंता करताच मी आहे ही जाणीव ठेवून वागणं जरूर आहे खरं. पतिव्रताबाई जशी नवऱ्यासाठी जगते, आई मुलासाठी जगते, तसं उपासकांनी भगवंतासाठी जगलं पाहिजे खास, तर ती उपासना खरोखर खरी होते. ह्यासाठी निराळं दुसरं काही करावं लागत नाही. काही करावं लागतं असं खरं नाही, पण आमची मनाची प्रवृत्ती अशी पाहिजे की मी जे करेन ते भगवंताकरता पाहिजे. मी जे जे करतो, जे जे करेन ते भगवंताकरता करेन. उपासना याचा अर्थच असा की भगवंताकरताच करेन, बाकी कशा करता नाही करता येणार. करमणुकी करता नव्हे, आपली सवय पडली म्हणून करावं असं नव्हे, तर मी जे करेन ते भगवंताकरता करेन ही भावना ठेवून तुम्ही खरं करणं जरूर आहे. आणि हे बायकांना जितकं सोपं आणि सहज आहे तितकं पुरुषांना तितकं सहज नाही. बायकांना जर खरं त्यांनी आपल्या कर्तव्य बुद्धीनं जर खरंच वागू लागल्या ना तर त्यांना तिसरं काही करण्याची जरूर राहणार नाही कधी. त्यांनी एकच ठेवणं जरूर आहे. पतिव्रता धर्म जर कोणता असेल तर पतीसारखं दैवत आहे एवढंच न मानता त्याच्या त्या घराण्याला सुखदायक कसं करता येईल हे पाहणं जरूर आहे खरं. घराची शोभा वाढवणं हे खरोखर बायकांचंच काम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ती शोभा वाढवत असताना हे देवासाठीच मी करते ही जाणीव ठेवून करणं खरोखर जरूर आहे. आणि ही भावना ठेवून आपण करूया. आपला प्रपंच करताना माझी मुलं बाळं आहेत, ती मोठी व्हावी, ती शहाणी व्हावी, पण ती माझ्या उपयोगी पडावी त्यासाठी नसून ही भगवंतांनी दिली आहे ही भावना ठेवून त्यांची सेवा करणं हा आपला धर्म पाळला पाहिजे खरा. आम्हाला एखाद्या मुलानं जर म्हातारपणी विचारलं नाही तर दुःख का वाटावं? पहिल्यांदा मी समजूत करून घेतली आहे तो सुख देईल म्हणून, म्हणून आम्हाला दुःख वाटतं. हीच जर समजूत पहिल्यांदा नसेल तर दुःखाचं काहीच कारण नव्हतं. मग तेव्हा ही कल्पना ठेवून आपण वागूया. म्हणजे आपण गुरुपौर्णिमेचे 8 दिवस करण्यापेक्षा 12 महिने आपल्याला हे काम करता येईल खरं. जे जे मी करेल ना ते भगवंता करताच करतो ही भावना ठेवूनच मी करेन. आपण अशा गोष्टी जर खरंच केल्या ना तर किती गमतीच्या होतील. गोपींनी भगवंताला आपलासा करून घ्यायला काही मोठं शस्त्रबिस्त्र शिकल्या, शास्त्रबिस्त्र शिकल्या असं खरंच काही नव्हतं. ते न शिकताना गोपींनी एकच काम केलं. पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्याला भुलून गेल्या, पण भुलून गेल्यानंतर त्या इतक्या बावऱ्या झाल्या की भगवंताशिवाय चैन पडेना असं वाटायला लागलं त्यांना.
ही अशी वृत्ती आमची खरं व्हायला पाहिजे. त्यासाठी एकच उपाय आहे, मी त्याच्याकरता आहे ही जाणीव ठेवून आपण वागणं जरूर आहे खरं. मी भगवंताकरता आहे, माझा जन्म झाला तो भगवंताकरताच आहे, ही जाणीव ठेवून आपण खरंच जर जगू लागलो ना तर दररोज गुरुपौर्णिमेचा आपण उत्सव केल्यासारखं श्रेय मिळेल तुम्हाला. आल्या गेलेल्याची व्यवस्था ठेवावी, आल्या गेलेल्याला खरा मान द्यावा, आपल्या घरच्या कर्तव्याला कधी आपण विसरू नये. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना त्याचं स्मरण मात्र अखंड राखावं बाळ. मी सांगेन की आता भगवंताच्या गीतेपासून आज समर्थांच्या दासबोधांपर्यंत जर एक सूत्र कोणतं असेल तर एकच सूत्र खरोखर सगळ्यात आहे बरं बाळ. बाकीच्या गोष्टी आम्ही किती सांगू, त्या पुष्टी करणाऱ्या सांगितल्या, कुणाची शंका नाहीशा करणाऱ्या सांगितल्या, पण त्याचं सगळ्याचं सार काढलं तर एकच सांगता येईल की कर्तव्यात त्याचं स्मरण हे त्याचं सार आहे. देहानं कर्तव्य आणि मनानं त्याचं स्मरण हे सगळं हे सगळ्या वेदांताचं सार आहे खरं. आणि ते आपण लक्षात जर ठेवलं ना तर खरोखर पुष्कळ काम भागेल. आपल्या कर्तव्याला कधी विसरू नये. ते अमकं हवं तमकं हवं असं म्हणण्यापेक्षा जे जे येतंय ते भगवत इच्छेनं येतं ही भावना ठेवून आपण वागू. यात बावळेपणा नाही, खुळेपणा नाही, ह्याच्यातच खरं खरं शौर्य आहे अगदी. हे तुम्ही सगळ्यांनी खरं करा अगदी. घरामध्ये कशी एकी असावी, किती शांती असावी, किती प्रेम असावं की एकमेकांना अगदी कोणाला जरी पाहिलं, उघडून पाहावं तर स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो आमच्या घराशिवाय दुसरा कुठेच नाही असं वाटलं पाहिजे खरं. असं खरोखरच आपण वागणं जरूर आहे. त्याला श्रीमंतीची खरंच गरज नाही हे नक्की सांगेन बरं का. श्रीमंतीने दिशाभूल होईल, यानं दिशाभूल नाही व्हायची. श्रीमंतीने खरी दिशाभूल होईल, त्यानं प्रेम सुख मिळतंय, एकमेकांना कुठं अडचण आहे याची जाणीव होईल. ही श्रीमंतीची खरी कमाल नाही. म्हणजे त्यासाठी श्रीमंतीची गरज आहे असं नव्हे. श्रीमंतीने मी सुखी असं होता कामा नये. पैसा असला काय नसला काय त्याची दोन्हीची फिकीर नाही, पण माझं समाधान होण्यासाठी पैशांची गरज आहे असं म्हणणं मात्र खरं होणार नाही. तेव्हा तुम्ही एकच करा की भगवंताचं स्मरण अखंड राखा. कर्तव्याला खरोखर कधी चुकू नका. आपल्या कर्तव्यात भगवंताचं स्मरण राखणं हेच भगवंताची ओळखण होण्यासारखं आहे. समर्थसुद्धा असं म्हणतात ना, जर आपण रामनाम घेतलं तर सहज स्वभावे भगवंताची प्राप्ती होईल असं म्हणतात. इतकी सहज आणि स्वभावे काही नाही.
पण म्हणून तुम्ही एकच काम करा, आपलं कर्तव्य करताना कधीच विसरू नका. कर्तव्य करताना भगवंताचं स्मरण अखंड राहील असं करा. मुखानं नाम असावं, हातामध्ये प्रपंचाचं काम असावं आणि त्यामुळे या दोन्हीच्या घर्षणामध्ये भगवंताचं प्रेम हृदयात आल्याशिवाय राहणार नाही कधी. आणि ज्याच्या हृदयात भगवंताचं प्रेम आलं त्याला जगामध्ये मोठेपण मिळवता आलं यात शंका नाही. तेव्हा तुम्ही सर्वांनी खरा असा निश्चय करा. भाषा गोड असावी, कधी कडू नसावी. भाषा अत्यंत गोड असावी, अगदी घरादारात कसं लोण्यासारखी असावी. आपण पाहतो डोळ्यामध्ये एखादं कूस बारीक गेलं की खूप चुरचूर लागते, पण लोणी घातलं तर ते मऊ पडतं. म्हणजे भाषा लोण्यासारखी मऊ असावी. लोकांना बोलताना शिव्या दिल्या तरी त्या भाषेमध्ये गोडी आहे असं वाटलं पाहिजे खरं. तेव्हा रागावलं तरी त्याला रागवावं, पण त्यात गोडी असावी, गोडी आहे असं वाटलं पाहिजे. अशी भाषा गोड असावी. त्याला म्हणजे भाषा गोड व्हायला आपण निस्वार्थी बनल्याशिवाय नाही येणार कधी. म्हणून तुम्ही सर्वांनी हे करा. मी पुरुषांना आधी सांगितलं म्हणून आता बायकांना सांगतोय बरं बाळ, नाहीतर पुरुषांपेक्षा बायका श्रेष्ठ असं नव्हे, पण खरं असं करा. आणि मला भरवसा जास्ती बायकांचा आहे, त्या करतील तर खरं खात्रीने होईल अगदी. हां, कसं प्रेम करावं भगवंतावर, अगदी जसं आपल्या आईबापावर मुलाबाळांवर करतो ना तसं भगवंतावर प्रेम करावं. भगवंतावर प्रेम करताना हे सगळं भगवंताचंच आहे, त्याच्या इच्छेनंच चाललं आहे, हे थोडंसं मनाला असं वळण लावावं की ज्यामुळं खरं भगवंताचं प्रेम आपोआप निर्माण होईल आणि आपण ते केल्यानंतर मुलाबाळांना तेच प्रेम लागेल. आज असं पहा, प्रत्येक खेपेला एक एक पायरी पुढे पुढे जात चालली मुलांची. आपण पाहतो वडिलांच्यात आहे ते आपल्यात नाही, आपल्यात ते आपल्या मुलात नाही, त्यांची मुले त्यांच्या पलीकडे जातील. हे अगदी होईल. पण हे वळण जर आपण ठेवलं ना तर किती फायदेशीर होईल. म्हणून आपण घरामध्ये वळण असं ठेवावं की जे भगवंताकडे लक्ष लागेल असं वळण ठेवा. असं गोड तुम्ही करा बरं बाळ. आणि हेच तुम्ही सर्व कराल ना तर ते घराची शोभा वाढवणाऱ्या बायका हे खरोखरच नाव सिद्ध आणि प्रसिद्ध होईल. मी सांगतो खरं ना. तेव्हा सगळ्यांनी अत्यंत प्रेमाने वागा, गोडीने राहा, आनंदात भगवंताचे नामस्मरण करा. कर्तव्यात देवाचे स्मरण हे सगळ्या साधनांचा अगदी मुकुटमणी आहे, म्हणून धरून चाला. हे तुम्ही जर कराल ना त्यावर भगवंत कृपा करील. हे अगदी आज गुरुपौर्णिमा आहे, खरं खरं बोलावं त्या दृष्टीनं तुम्हाला सांगतोय. याशिवाय दुसरा मार्ग कोणता नाही. आणि असं जो करेल ना तो जगात खरं खरं धन्य होईल बरं बाळ.
या, उशीर झालाय, अजून जेवणं व्हायचीत ना, या ह बाळ. सर्व स्त्रियांना उद्देशून, तुम्ही खरंच सगळे फार दमलात बाई. हां, नाही, खरंच चांगलं केलं, मला आवडलं बाई. असं दुसऱ्यासाठी जगणं ह्याचंच नाव परमार्थ. मी दुसऱ्याकरता आहे असं म्हणणं हा परमार्थ आणि दुसरा माझ्याकरता आहे असं म्हणणं हा प्रपंच. आणि हे शिकावं आपण सगळ्यांनी. हं, या, आनंदात राहा. अगदी खात्रीने सांगेन, देवाचं स्मरण ठेवून ज्यांनी प्रपंच केला, रामरायाच्या कृपेने त्याचा प्रपंच उत्तम झाला यात शंकाच नाही. आणि हे सर्वांना लाभेल असं मला खात्रीने वाटतंय. आणि हाच आशीर्वाद घ्या आणि आनंदाने संसार करा बरं बाळ. या, खुशाल राहा. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.